चंदनझिरा पोलिसांकडून मुकेश ठक्कर याच्या घरातून त्रेसष्ट हजार नऊशे वीस रुपये किमतीचा गुटखा जप्त, पुरवठादारालाही आरोपी करणार, पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत यांची माहिती. जालना शहरातील अवैध धंद्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनेनुसार सर्वच पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळालंय. चंदनझिरा हद्दीत औद्योगिक वसाहत परिसरातील मुकेश मोहनजी ठक्कर याच्या घरातून तब्बल त्रेसष्ट हजार नऊशे वीस रुपये किमतीचा गुटखा जप्त केल्याची माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत यांनी दिली आहे. आज चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध गुटखा विक्रीविरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात आली. त्यामुळे प्रत्येक बीट अंमलदार व अधिकारी यांनी आपापल्या हद्दीतील टपऱ्या तसेच माहितीच्या ठिकाणी दुकानं, टपऱ्या चेक केल्या. त्यावरून त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एम I D सीतील मुकेश मोहनजी ठक्कर यांच्या घरातून त्रेसष्ट हजार नऊशे वीस रुपये किमतीचा गुटखा मिळून आला. यामध्ये गोवा हिरा पान मसाला, राजनिवास पान मसाला, जर्दा, अलिबाबा पान मसाला आदी सुगंधित तंबाखू आढळून आली आहे. तर दुसऱ्या कारवाईत कीर्ती ट्रान्सपोर्टजवळ कडुबा केशवराव दाभाडे याच्याकडे देखील पाच हजार रुपये किमतीचा गुटखा मिळून आला. या प्रकरणी दोन्ही गुटखा बाळगणाऱ्यावर गुन्हे दाखल करून त्यांना गुटखा पुरवठा करणाऱ्यालाही आरोपी करणार असल्याचं पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत यांनी म्हटलंय.
आज माननीय एस पी सर तसेच ॲडिशनल एस पी सर व S D P O Shri Sangle sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन चंदनझिरा हद्दीत अवैध गुटखा विक्री विरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात आली होती. तर या मोहिमेअंतर्गत प्रत्येक बीट अंमलदार अधिकारी यांनी आपल्या हद्दीतील टपऱ्या तसेच जे माहितीचे ठिकाण होते, दुकान वगैरे हे चेक केले होते. तसंच आज आम्हाला गुप्त बातमी मिळाली होती, त्यानुसार एम I D C हद्दीत मुकेश मोहनजी ठक्कर यांच्या घरी आम्हाला एकूण त्रेसष्ट हजार नऊशे वीस रुपयाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यात गोवा गुटखा आहे, हिरा पान मसाला आहे, राजनिवास पान मसाला, जाफरानी जर्दा आहे, अलिबाबा पान मसाला आहे, हे बी सुगंधी तंबाखू अशा स्वरूपाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याचा गुन्हा दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे. तसंच दुसऱ्या एक ठिकाणी कीर्ती ट्रान्सपोर्टजवळ कडुबा केशवराव दाभाडे वय बेचाळीस वर्ष याच्याकडे देखील पाच हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. यांच्यावर दोघांवर गुन्हे दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे. सदर गुन्हे दाखल करून आपलं जे आरोपी इसम आहेत त्यांच्याकडे सखोल चौकशी करून त्यांनी गुटखा कुठून खरेदी केला होता याबाबत देखील आम्ही सखोल त तपास करून संबंधितांना आरोपी करणार आहोत. ताब्यात दोन इसम घेतले, मयंक मुकेश ठक्कर, मुकेश मोहन ठक्कर, तसंच हे कडुबा केशवराव दाभाडे यांना आम्ही ताब्यात घेतले.